बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन गळ्यातील दागिने चोरणाऱ्या दोन महिलांना मूल पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून 25 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. जमुना हितेश उर्फ संदीप नाडे, लक्ष्मी जगणू मानकर अशी अटकेतील महिलेची नावे आहेत. या दोन्ही महिलेविरुद्ध नागपूर, अमरावती, वर्धा, Chandrapur, गडचिरोली आणि हैदराबाद येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. 6 मे रोजी मूल बसस्थानकावरून बसमध्ये बसताना एका महिलेच्या गळ्यातून 10 ग्रॅम वजनाची सोन्याची गोप कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची तक्रार मूल पोलिसात दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून मूल बसस्थानक परिसरात गस्त वाढवली. दरम्यान 30 मे रोजी जमुना हितेश उर्फ संदीप नाडे, लक्ष्मी जगणू मानकर या दोन महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तेव्हा चौकशी केली असता त्यांनी मूल बसस्थानक परिसरात सोन्याचे दागिने चोरल्याची कबुली दिली. दोन्ही महिलांकडून 25 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.